नमस्कार मित्रांनो, आज आपण भिलदरी ग्रामपंचायत समोर आलेलो आहे. पाहू शकता आमची ग्रामपंचायत इमारत. आम्ही इथे झाडं वगैरे लावलेले आहे. पाहू शकता इथे झाडं आता खूप छान क्वालिटीचे झालेले आहे. हे आमचे डोक्यावर टाकलेले पाणी आणि उन्हाळ्यात खूप आम्ही प्रयत्न करून हे झाडं आता जगवलेले आहे. आमची ग्रामपंचायतने आम्ही स्वतः हे झाडांची देखरेख केली व उन्हाळ्यात पाणी वगैरे दिले. त्यासाठी पाहू शकता आता किती छान वातावरण झालेलं आहे. झाड जामाचे व 110 प्रकारचे झाडं आम्ही इथे लावलेले आहे. झाडांना आता फळं येणे चालू झालेले आहे. पाहू शकता मित्रांनो, झाडं हे काळाची गरज आहे. असे फळ याला लागलेले आहे. आता हे खूप छान झालेले आहे क्वालिटी झाडांची. आम्ही नारळाचे झाड वगैरे पण लावलेले आहे. आमच्या ग्रामपंचायतसमोर एकदम निसर्ग वातावरण खूप छान आहे. इथे बघा, हे अभ्यासिकेसमोर पण नारळाचे आणि आंब्याचे झाड लावलेले आहे. आणि अभ्यासिकासमोर पूर्ण मित्रांनी आम्ही सहकार्यामुळे, गावाच्या सहकार्याने आम्ही हे 3 लाख रुपये खर्च करून इथे अभ्यासिका बनवलं आहे मुलांसाठी. आता आमच्या गावातले खूप विद्यार्थी आता सर्व्हिसला लागत आहे अभ्यासासाठी. खूप चांगलं निसर्ग वातावरण इथे झालेलं आहे झाड वगैरे लावल्यामुळे. आणि इथे पहिले खूप खराब जागा होती, पण आत्ता सध्या खूप छान झालेलं आहे. आणि इथे जे बांधकाम चालू आहे हे पाहू शकता. हे बांधकाम आता 2 वर्ग खोल्या आम्हाला मिळालेल्या आहे. याच्यावर आम्ही आता डबल तालच्या रूमा तयार करणार आहे शाळेसाठी. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, क्रिकेट ग्राउंड आहे मुलांना खेळण्यासाठी. वरती पाहू शकता पवनचक्क्या वगैरे. निसर्ग वातावरण खूप छान आहे भिलदरी गावाचं. खूप मस्त वाटतं इथे विद्यार्थ्यांना आणि गावकरी इथे आता रोज सकाळ संध्याकाळ येतात. इकडे व्यायाम करायचे साहित्य पण फिट केलेले आहे. भिलदरी गावाचं निसर्ग वातावरण पाहू शकता. बघा मित्रांनो, आमच्या भिलदरी गावाचं निसर्ग वातावरण, वरती पवनचक्क्या, डोंगर, हिरवगार डोंगर, काय झाडी पाहू शकता. इथे आमचे क्रिकेट ग्राउंड, ग्रामपंचायत इमारत, हे शाळा वर्ग खोल्याचे बांधकाम. एक नंबर वातावरण आहे भिलदरी गावाचे. इथे कंटिन्यू पाणी पडत आहे, रिमझिम पाऊस चालू आहे आता सध्या पण.